नमस्कार मंडळी, गोकुळाष्टमी निमित्त आपण मंदिरात साबुदाणा खिचडी देणार आहे 15 किलोची. चला तर मग बनवूया साबुदाणा आपण. आदली दिवशीच 6 किलो शेंगदाणे मंद आचेवर भाजून घेतले, थोडे थोडे घेऊन भाजून घेतले आणि याचा कूट करून तयार ठेवलं. नंतर हा 15 किलो साबुदाणा, बरोबर 15 किलो साबुदाणा आहे, हा एका पातेल्यात काढून घेतला आणि अगोदर स्वच्छ केला, काय घाण ही आहे का पाहिली. हा 15 किलो असल्यामुळे दोन वेगवेगळ्या पातेल्यात साबुदाणा काढून घेतला आणि स्वच्छ पाण्याने व्यवस्थित साबुदाणा धुवून घेतला. 2-3 वेळा साबुदाणा धुवून घेतला. आणि 2 पातेल्यात रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला. साबुदाणा भिजत ठेवल्यामुळे साबुदाणा खूप छान होतो आणि मऊ पण होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर साबुदाणा खिचडी द्यायची होती मंदिरात, म्हणून अगोदरच साबुदाण्यात शेंगदाण्याचं कूट आणि मीठ मिक्स करून घेतलं. नंतर साबुदाणा खिचडी करताना गडबड होऊ नये म्हणून अगोदरच करून घेतलं. आणि हा 1.5 किलो मिरचीचा ठेचा बनवून घेतला आणि ठेचा मीठ घालून बनवून घेतलाय. आणि आपल्याला 15 किलो साबुदाणा करण्यासाठी 2.5 किलो तेल वापरलं आहे. लोखंडाच्या कढईत आपण साबुदाणा करणार आहे. सुरुवातीला तेल घालून घेतलं आणि ठेचा भाजून घेतला आणि नंतर 5 किलो बटाटे बारीक कट करून मिरची बरोबर भाजून घेतले. लवकर भाजण्यासाठी आपण ठेच्यात मीठ घातलं होतं. बटाटा शिजत आल्यानंतर आपण ह्याच्यात साबुदाणा टाकणार आहे. आणि साबू जास्त प्रमाणात करायचा असल्यामुळे 2 वेळा साबुदाणा करून घेतला आपण. आता आपण सगळा कढईत साबुदाणा टाकून व्यवस्थित हलवून घेऊया. आणि याच्यात आपण सुरुवातीलाच सगळं टाकल्यामुळे फक्त याला तेलात हलवून घेतला आपण. हा साबुदाणा एका पातेल्यात काढून घेतला. जर आपण कढईमध्ये ठेवला असता तर कडक झाला असता, म्हणून तयार झाला का लगेच पातेल्यात काढून घ्यायचा. आणि असंच मंदिरात पातेलं नेलं.
साबू चुलीवर केल्यामुळे खूप चांगला झाला होता, चवीला तर खूपच छान झाला होता. आणि साबुदाण्याबरोबर आपण राजगिऱ्याचे लाडू पण दिले होते मंदिरात वाटण्यासाठी. 200 ते 250 लोकांना आपण ही साबुदाणा खिचडी प्रसाद म्हणून वाटली होती. सोबत बारीक कट करून लिंबू पण दिलता आपण. आणि सोबत शिजवलेल्या बटाट्याची रस्सा भाजी पण आपण सोबत दिलती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.